चला बघूया आमच्या प्रशालेची वैशिष्ट्ये.
निकल रही हैं।
भव्य क्रीडांगण.
बज गई है।
चमक प्रयोगशाळा. Digital classroom.
School चले हम, मिलकर स्कूल चले हम.
भाषा गणित प्रयोगशाळा. विद्यार्थी निर्मित विद्यार्थी निर्मित
परसबाग. आमराई. ग्रीन हाऊस मधील
रोपवाटिका. मुलांसाठी
मुलींसाठी स्वच्छतागृह. Handwash station.
जीवशास्त्र व टिंकरिंग प्रयोगशाळा.
भौतिकशास्त्र प्रयोगशाळा.
रसायनशास्त्र प्रयोगशाळा. व्यावसायिक शिक्षण.
Health care.
पिण्याचे शुद्ध
पाणी. संरक्षणासाठी सर्वत्र सीसीटीव्ही.
संगणक कक्ष.
नमस्कार.
ही आमची प्रशाला जिल्हा परिषद संचलित महाराणी राधाबाई माध्यमिक व उच्च माध्यमिक प्रशाला, gadhinglaj.
गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आमच्या प्रशालेत इयत्ता पाचवी ते आठवीसाठी मर्यादित प्रवेश सुरू. प्रशालेचे तज्ज्ञ शिक्षक.
चमके हम, स्कूल चले हम, स्कूल चले हम. ओ हो हो.
भविष्यवेधी शिक्षणासाठी आमच्या प्रशालेत आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत.
शाळेचे मुख्याध्यापक श्री कुंभार सर यांचा संदेश.
शैक्षणिक वर्ष 2025-26 सालाकरिता इयत्ता पाचवी ते आठवीसाठी काही मोजकेच प्रवेश देणे सुरू आहे. 30 मार्च रोजी गुढीपाडव्यानिमित्त सकाळी 10 ते 11 ह्या एक तासाच्या वेळेमध्येच काही प्रवेश दिले जातील. गरजू पालकांनी, विद्यार्थ्यांनी ह्याचा फायदा घ्यावा. प्रशालेमध्ये इयत्ता पाचवी, सहावी, सातवी, आठवी ह्या वर्गासाठी विशेष शिष्यवृत्तीसाठी वर्ग राबवले जातात. प्रशालेमध्ये सर्व खोल्या डिजिटल केलेल्या आहेत. डिजिटल लिटरसी ह्या उपक्रमाअंतर्गत प्रत्येक वर्गामध्ये स्मार्ट TV उपलब्ध आहेत. त्याचा वापर करून आमचे सर्व अध्यापक शैक्षणिक ज्ञानदान करत असतात.